शेतकरी मित्रांनो नमस्कार. जायकवाडी धरणाच्या आवकमध्ये सायंकाळी तुफान वाढ झालेली जी पाहायला मिळत आहे. जायकवाडी धरण हे दनादन आता सध्या भरवत असून आज बुधवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे सायंकाळी साडेसात वाजताची अपडेट आलेली आहे. पाहूयात याबद्दल जायकवाडी धरण किती भरलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या khabar Maharashtrachi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये सकाळच्या तुलनेत खूपच वाढ झालेली आहे. सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा शहात्तर पूर्णांक शहाण्णव टी एम सी एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी एवढा झालेला आहे. सध्या जायकवाडी धरणात तब्बल सत्तावन्न हजार तीनशे साठ क्युसेकने आवक येत आहे. सकाळी ही आवक बावन्न हजार तीनशे एक्केचाळीस क्युसेकने होती. सायंकाळी पाच हजार क्युसेकने वाढ झालेली आहे. तर साडेसात वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सहासष्ट पूर्णांक एकोणचाळीस टक्के भरलेलं असल्याची माहिती मिळालेली असून मागील बारा तासात जायकवाडी धरणात अडीच टी एम सी पाणीसाठा जमा झालेला आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.